शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृष्णा गलांडे. आज आपण पुणे गुलटेकडी मार्केटचे भाजीपाल्याचे दर जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिली त्या लिंकवरती क्लिक करून आपण आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होऊ शकता. तर आज आपण पुणे गुलटेकडी मार्केटचे भाजीपाला दर काय आहेत ते पाहूया.
7/10/2024चे बाजारभाव. गवार 40 ते 50 रुपये, भेंडी 25 ते 40 रुपये, टोमॅटो 50 ते 60 रुपये, वाटाणा 100 ते 130 रुपये, घेवडा 20 ते 30 रुपये, दोडका 30 ते 40 रुपये, मिरची 30 ते 40 रुपये, भोपळा 15 ते 22 रुपये, काकडी 10 ते 16 रुपये, हिरवी काकडी 10 ते 15 रुपये, फाफडा 20 ते 35 रुपये, कारले 15 ते 20 रुपये, डांगर 7 ते 12 रुपये, फ्लावर 20 ते 25 रुपये, कोबी 8 ते 14 रुपये, वांगी 20 ते 25 रुपये, ढोबळी 40 ते 50 रुपये, तोंडली 20 ते 25 रुपये, शेवगा 80 ते 100 रुपये, घोसाळी 20 ते 30 रुपये, कोथिंबीर 8 ते 12 रुपये जोडी, मेथी 10 ते 15 रुपये जोडी, शेपू 5 ते 10 रुपये जोडी, पुदिना 4 ते 8 रुपये जोडी, बीन्स 30 ते 45 रुपये, भुईमुग शेंग 45 ते 50 रुपये, गाजर 20 ते 30 रुपये, बीट 15 ते 20 रुपये, डेमसे 10 ते 20 रुपये, आले 50 ते 65 रुपये, भरीत वांगे 20 ते 25 रुपये, जळगाव वांगे 15 ते 25 रुपये, पालक 7 ते 10 रुपये जोडी, कांदापात 14 ते 18 रुपये जोडी, कलिंगड 20 ते 25 रुपये, स्वीटकॉर्न 14 ते 18 रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.